तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Thane शहरातील जुन्या चाळी आणि झोपडपट्टीत राहणाऱ्या सर्वसामान्य जनतेला दिल्ली सरकारच्या प्रमाणे 300 युनिटपर्यंत वीज मोफत द्यावी, यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांच्या नेतृत्वात आंदोलन करून महाराष्ट्र विद्युत मंडळाचे अधीक्षक अभियंता युवराज मेश्राम यांना निवेदन देण्यात आले. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार हे आंदोलन करण्यात आले. सध्याच्या परिस्थितीत वीज दरवाढीमुळे नागरिकांवर आर्थिक ताण येत आहे. जुन्या चाळी आणि झोपडपट्टीत राहणाऱ्या नागरिकांची आर्थिक परिस्थिती बेताची असते. अशा परिस्थितीत वीज दर जास्त असल्यामुळं आर्थिक भार वाढला असल्याचे या निवेदनात म्हटले आहे. तर वीज दर वाढ जास्त असल्याने लोकांच्या जीवनशैलीवर विपरीत परिणाम होत आहे. वीज ही एक मूलभूत गरज असून त्याची किंमत वाजवी आणि सर्वसामान्यांच्या आवाक्यात असावी. त्यामुळं ठाणे शहरातील जुन्या चाळी, गावठाण आणि झोपडपट्टी परिसरात राहणाऱ्या सर्वसामान्य जनतेसाठी दिल्ली सरकारच्या धर्तीवर 300 युनिटपर्यंत वीज मोफत द्यावी अशी मागणी शिवसेनेच्या वतीने करण्यात आली. तर या मागणीचा विचार न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा केदार दिघे यांनी दिलाय.
आपण बघाल की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी गोरगरीब जनतेला कुठेतरी ह्या सगळ्या महागाईमधनं कुठेतरी सवलत मिळावी, कुठेतरी त्यांच्या संसाराला हातभार लागावा, त्यांना जे दैनंदिन दिवसामध्ये जो त्रास होतोय आणि महत्त्वाचा घटक म्हणजे हे जे इलेक्ट्रिसिटी आहे जी आपण दररोज वापरतो, जी वीज आपण वापरतो, त्याच्यामध्ये 300 युनिट त्यांना कमी करून मिळावे अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. आणि त्याकरता ठाण्यापासून घेऊन मुंबईपर्यंत सर्वत्र या आंदोलनाचा उठाव आपण केलेला आहे. आणि याच्यामधनं आमची मागणी हीच आहे की या जनतेला जर का तुम्ही 300 युनिट जर का कमी केलेत तर त्यांच्या आयुष्यामध्ये खूपसा फरक पडेल. जी महागाईला जे दैनंदिन दिवसात ते सामोरं जात आहे तिकडे कुठेतरी त्यांना राहत नाही. पण बघायला हळूहळू या सगळ्या राज्य शासनाने आणि त्याच्यामध्ये असलेल्या ह्या सगळ्या इन्स्टिट्यूशन्सनी वेळोवेळी हे दर वाढवत गेलेले आहेत. यांचा उद्दिष्ट काय हे आपल्याला समजण्यात येत नाही. याच्यावरचं कारण असं आहे की अनेक प्रायव्हेट कंपन्या ते लोक बाहेर तर घेऊन गेले, अनेक रोजगार तर घेऊन गेले तिथनं व्यावसायिकांना घेऊन, पण त्याचबरोबर जे गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूशन्स आहेत त्यांना देखील या राज्यामधनं बाहेर कसं नेता येईल किंवा त्यांना प्रायव्हेट कसं करता येईल याच्याकडे त्यांचं लक्ष लागलेलं आपल्याला दिसतं. आणि हे अत्यंत दुर्दैव आहे. महाराष्ट्राची जनता जर का या आगीमध्ये दररोज होरपळत असेल तर कुठेतरी त्यांना इकडे आयुष्यामध्ये कुठेतरी सुख मिळावं या अनुषंगाने हे आंदोलन चालू आहे. नक्कीच हे आंदोलन तीव्र होणार. जर का पक्षाकडनं हा आदेश आला आहे, पक्षप्रमुखांनी सांगितलं आहे, आपण बघत असाल की नुसतं ठाण्यामध्येच नव्हे तर ह्या मुंबईभर सगळीकडे हे आंदोलन चाललेलं आहे. मला खात्री आहे जी सरकार म्हणते की आम्ही सर्वसामान्यांचं सरकार आहोत, वेळोवेळी ते लोक सर्वसामान्यांसाठी नवीन नवीन योजना आणतात, पण मला एक प्रश्न आहे की अगोदर ज्या घोषित केलेल्या योजना आहेत त्यांच्या बाबतीत काय झालं, त्या कुठपर्यंत यशस्वी ठरल्या, याच्या बाबतीत कोणीच काय बोलत नाही, त्याची अकाउंटेबिलिटी नाही. आणि म्हणून मला सांगायचं आहे या उभ्या महाराष्ट्राच्या जनतेला की ज्या पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी आपल्यासाठी हे पहिलं पाऊल इकडे उचललेलं आहे, वेळोवेळी आमचे पदाधिकारी ज्या पद्धतीचे आंदोलनं आपल्यासाठी करतायत त्या या सर्व आंदोलनामध्ये आपण देखील सहभाग घ्याल आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या पुढच्या काळामध्ये हे 300 युनिट झोपडपट्टीवासी असतील, जुन्या चाळी असतील, गावठाण असतील, यांच्यासाठी कमी नाही केलं तर हे आंदोलन तीव्र होईल. मला असं म्हणायचं आहे की सरकार कुठे आहे, काय आहे हे सर्वसामान्य जनतेला माहिती आहे. जवळपास 100हून अधिक सीट अशा गेल्यात या लोकसभेमध्ये जे 500 किंवा 1000च्या मताने गेलेले आहेत. अनेक दिग्गज नेत्यांना त्याचा पराभवाचा सामना करता करता ते वाचलेले आहेत. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये विधानसभेवरती नक्कीच हा भगवा फडकेल, महाविकास आघाडीचं सरकार नक्कीच असेल आणि लोकांना जे सरकार हवं आहे, जोर जबरदस्तीचं नव्हे तर आपलं सरकार जे हवं आहे, जे महाविकास आघाडी जो प्रयत्न करत आहे की लोकांच्या हिताचं सरकार करायचं आहे, ते नक्कीच होईल. मला असं वाटतं जो अंडर करंट होता तो लोकसभेला होता. लोकांच्या मनामध्ये त्यांच्या द्वेष प्रचंड आहे या सरकारच्या बाबतीत. अनेक वेळेला नवीन नवीन योजना येतात पण त्याचं काय होतं हा एक मोठा प्रश्न आहे. लोकांना भूल कशी घालावी हे सरकार वेळोवेळी बघत असतं आणि त्याचं परिवर्तन मताधिक्यामध्ये कसं करायचं ह्याचा प्रयत्न असो, जाती धर्म ह्याच्यामध्ये तिढा निर्माण करून आपापसात लढवायचं कसं हे एक उद्दिष्ट असं. मला असं वाटतं की लोकं सुजाण आहेत, लोकांना माहिती आहे खरं काय खोटं काय. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये जसं लोकसभेला एकत्रित येऊन लोकांनी या लोकसभेमध्ये दाखवलेलं आहे, जे म्हणत होते 45+ जाणार ते कुठच्या स्तराला जाऊन थांबलेले आहेत, हे लोकांनी त्यांना कुठे थांबवलेलं आहे महाराष्ट्राच्या जनतेने हे सगळ्यांनी बघितलेलं आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये नक्कीच लोकं पूर्ण हिशोब करतील आणि विधानसभेवरती महाविकास आघाडीचं सरकार येईल. मी कालच ट्विट केलं आहे की ज्या पहिल्यांदा होतं हिंदुत्वाशी गद्दारीने असं काहीतरी त्यांनी आत्ताचं जे स्टेटमेंट आहे त्यांचं खूप चुकीचं आहे. प्रत्येक वेळेला धर्म, प्रत्येक वेळेला देव, प्रत्येक वेळेला जाती पाती ह्याच्यामध्येच जर का अडकून राहणार असेल हे सरकार तर लोकांच्या हिताचं, लोकांचा उत्कर्ष, या महाराष्ट्राचा उत्कर्ष कधी बघणार, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न असा आहे की आपण हिंदुत्ववादी हिंदुत्ववादी म्हणून हे जे सगळ्यांना सांगतायत, दिघे साहेबांचं हिंदुत्व एवढं कमकुवत नव्हतं. दिघे साहेबांचं हिंदुत्व हे खूप व्यापक होतं, खूप मोठं होतं आणि कोणत्याही जाती धर्मामध्ये तिढा निर्माण होईल असं कधी दिघे साहेबांनी केलं नाही. माझं खूप सोपं म्हणणं आहे की धर्मवीर पार्ट 1 जेव्हा त्यांनी रिलीज केला त्यावेळेला लोकांच्या भावनांशी ते खेळलेले आहेत. प्रत्येक वेळेला या निवडणुकीच्या अगोदर त्यांनी एक भाषण करताना सांगितलेलं की खूपशा गोष्टी मी त्याच्यामध्ये अजूनपर्यंत टाकल्या नाही, खूपशा गोष्टी खोट्या होत्या, खरा पिक्चर अजून यायचा आहे. म्हणजे वेळोवेळी तुम्ही फक्त धर्मवीरांशी निगडीत असलेल्या लोकांच्या भावनांशी तुम्ही खेळत राहणार आणि खऱ्या अर्थाने धर्मवीर काय हे तुम्ही कधीच दाखवणार नाही. धर्मवीर कळायचं असेल, दिघे साहेबांच्या बाबतीत समजायचं असेल तर उभं आयुष्य जाईल. ह्या फक्त 3 तासाच्या पिक्चरमध्ये आणि स्वतःच्या बाबतीत तुम्ही जे काय दाखवताय हे अत्यंत दुर्दैव आहे. लोकांना हे कळतं की ज्या पद्धतीच्या दिघे साहेबांच्या सानिध्यात राहिलेली जी लोकं आहेत त्यांना दिघे साहेब काय होते आणि ते फक्त एक दोन जणांच्या जवळीक नव्हते तर उभ्या ठाणे जिल्ह्याच्या आणि महाराष्ट्राभरच्या जवळीक होते. म्हणून मला असं वाटतं हे जे काढतायत हे कमर्शियल मूवी आहे, स्वतःचं रिप्रेझेंटेशन करतायत आणि कुठेतरी येणाऱ्या निवडणुकीमध्ये दिघे साहेबांचा आधार घेऊन आपल्याला कुठेतरी दगाफटका होऊ नये, त्या निवडणुकीमध्ये कुठेतरी फटका बसू नये याची खात्री घेण्याचं काम करतात. आपण जर का बघू शकाल, जी शिवसेना संपली संपली म्हणून ओरडणारे होते त्या दिघे साहेबांच्या सानिध्यात असलेली ही सगळी मंडळी आज आपल्याबरोबर आहेत. नुसतं इकडेच नाही तर उभ्या महाराष्ट्रामध्ये. याच्यावरनं कळतं की दिघे साहेब हे एका माणसाच्या किंवा दोन माणसाच्या पुरते मर्यादित नव्हते, हे सर्वसामान्य जनतेकडे होते, सर्वसामान्य जनतेबरोबर होते. आणि दिघे साहेबांना जर का समजायचं असेल तर मला असं वाटतं नुसतं शहरी भागामधल्या एका माणसाच्या आयुष्याची स्टोरी घेण्यापेक्षा या ठाणे जिल्ह्याच्या आदिवासी पाड्यापर्यंत पोचावं, तळागाळातील शिवसैनिकांपर्यंत पोचावं. खरे दिघे साहेब हे वेळोवेळी कळून जाते.
याप्रसंगी उपजिल्हा प्रमुख संजय घाडीगावकर, जिल्हा संघटिका समिता मोहिते, जिल्हा संघटिका आकांक्षा राणे, शहर प्रमुख प्रदीप शिंदे, शहर संघटिका प्रमिला भांगे, उपशहर संघटिका मंजिरी ढमाले, उपशहर संघटिका विद्या कदम, उपशहर प्रमुख सचिन चव्हाण यांच्यासह सर्व विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, महिला आघाडी तसेच समस्त शिवसैनिक उपस्थित होते. Bureau report, Metro News, Thane.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.